मित्रांनो, रामकृष्ण हरी. स्क्रोलिंग करता करताना एक व्हिडिओ पाठीमागचा मला दिसला. तो व्हिडिओ होता nikhil wagle यांचा.
भाजपमधला दगडही मुख्यमंत्री होऊ शकतो. devendra fadnvis अत्यंत अभ्यासू, कर्तृत्ववान आहे, लक्षात घ्या. खरं. मा माझा शब्द लक्षात घ्या, भारतामध्ये मोदींनंतर भाजपचे जे भावी नेते म्हणून आहेत त्याच्यामध्ये devendra fadnavisांचं नाव घेतलं जातं. तो अधिकाऱ्यांना बरोबर मॅनेज करतात, ते सर्व करतात, इमेज चांगली आहे.
तो व्हिडिओ पाहिला, त्यानंतर आमचे मित्र, वरिष्ठ आमचे गुरु निंबाळकर साहेबांनी पण मला व्हिडिओ पाठवला खास करून, तर तुम्ही एखादं यावरती बोला तशी त्यांची इच्छा होती, म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो करतोय. यामध्ये बघा, जो काही बुरखा आहे उद्धव ठाकरेंचा किंवा काकांचा किंवा विरोधी पक्षाचा, ज्या पक्षामध्ये घराणेशाही ही आतापर्यंत आलेली आहे, त्या सर्वांचा जो बुरखा आहे हा बुरखा या ठिकाणी आपोआप या वागळे साहेबांनी हाणून पाडला किंवा गाळून पाडला किंवा फाडला समजून घ्या. आता भाजपमध्ये दगडही मुख्यमंत्री होऊ शकतो. जर दगडालाही मुख्यमंत्री करायचं म्हटलं तर भाजपमध्ये ते शक्य आहे, कारण भाजपमध्ये घराणेशाही अजिबात नाही. मोदी असतील, योगीजी असतील, devendra fadnvis असतील, ह्या सगळ्यांचे कुणीही राजकारणामध्ये कोणी नाहीत. ते फक्त सोलो आहेत, एकटे चाललेले राजकारणामध्ये आहेत. ना यांचा मुलगा ना यांची बायको, कोणीही राजकारणामध्ये नाही यांचं. म्हणजे या ठिकाणी कार्यकर्त्याला महत्व आहे आणि त्या ठिकाणी devendra fadnvis एक असा कार्यकर्ता आहे, अभ्यासू, कर्तृत्ववान. मोदीनंतर devendra fadnavisच त्या भारताचे पंतप्रधान होऊ शकतात, कारण ती ॲबिलिटी, ती चिकाटी, ती खेळाडू वृत्ती म्हणा किंवा एक प्रशासन चालवायचा एक प्रदीर्घ असा अनुभव, ती कसोटी जी आहे ते त्यांच्यामध्ये आहे, ते कुणामध्येच नाही. त्यांना असं सांगायचंय का? कारण हे जर वाक्य म्हटलं ना तर यापूर्वीचं त्यांचं मला एक वाक्य आठवतं की उद्धव ठाकरेंनी बी एम सी मध्ये कसं ते हप्ते घ्यायचे वीस टक्के पंचवीस टक्के, हेही ह्या वागळ्यांनीच एक्सपोज केलं होतं. मग तेच वागळे हे सांगायचे की त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी काय केलं नेमकं काम, ते अयशस्वी झाले आणि नेमकं त्यांनी विधानसभा का हरले यावरतीही पहिल्या सुरू भाष्य जर कोणी केलं असेल ते वागळेच केले होते. भले हे वागळे भाजपच्या विरोधामध्ये का आहेत माहिती नाही, पण ते विरोधामध्ये आहेत आणि भाजपला विरोध करता करता कधी कधी ते देशालाही विरोध करू लागतात. पण या ठिकाणी त्यांचं जे काही पाच महिन्यापूर्वी त्यांचा जो इंटरव्ह्यू झाला त्यामध्ये जे त्यांनी बोललं होतं ते अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय मार्मिक सुद्धा आहे.
म्हणजे विरोधामध्ये का असेना पण माणसाचं जे कर्तृत्व आहे ते कधीच लपून किंवा आड राहत नसते मित्रांनो, ते आपोआप बाहेर पडतंच. मग या ठिकाणी हे अधिकारी मॅनेज करण्यासाठी जे काही एक प्रवृत्ती किंवा जे काही अभ्यास असावा लागतो तो प्रत्येक अभ्यास ते हुनर हे देवभाऊमध्ये आहे. आणि त्यानंतर नेमकं याच्यानंतर ज्यावेळेस दगड ही मुख्यमंत्री होऊ शकतो, दगड ही पंतप्रधान होऊ शकतो, जर हे वाक्य आलं तर नेमकं जे यांची घराणेशाही आहे, काकांची, पवारांची, पवारांची म्हणा किंवा ठाकरेंची म्हणा, म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी या लोकांनी नीतिमत्ता विकलेली आहे. सगळी विचारधारा खुंटीला तांडून आणि सगळे ह्या सगळ्यात मोठी मताची त्यांनी चोरी केलेली आहे मित्रांनो. कारण वोट हे हिंदुत्वाच्या नावावर मागून घेतली आणि त्यावरतीच लात घालून यांनी जे काही तांडव मा-, मांडला होता तेही महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. म्हणजे घराणेशाही, परिवारवाद, हे खुर्ची, अहंकार हे सगळे काय आहेत आणि या लोकांना महाराष्ट्र ही आपलीच जहागीर आहे, हे मुंबई ही आपलीच आहे हे लोक बोलतात. आता हे एवढं सांगायचं, एवढं दाखवायचं कारण काय की वागळे असं बोलले, फडणवीस असे आहेत, हे घराणेशाही अशी आहे, मग हे बोलायचं नेमकं कारण काय? कारण आता असा विषय आहे, कारण मुंबईसाठी हे भाजप खेळी करतोय, भाजप कुठल्या कुठल्या पातळीवर पोहोचेल किंवा मुंबई हे भाजपला हडप करायची आहे, मुंबई ही गुजरातला जाऊन मिळवायची आहे, हे जे काही गोष्टी बोलतात, मराठी अमराठी, परा-, प्रांतवाद, ज्या ह्या गोष्टी बोलतात हे ठाकरे बंधू असतील किंवा हे काही विरोधक असतील, याला आपल्याला एक्सपोज करावं लागणार आहे. कारण भाजप हे कुठल्या राज्याकरता निवडणूक कधीच लढत नाही. भाजप हे परिवारवादाकरता निवडणूक लढत नाही. भाजप हे निवडणूक परिवारासाठी लढत नाही. भाजप हे निवडणूक हिंदुत्वासाठी आणि भारत मातेसाठी लढतं. राष्ट्रप्रथम अखंड भारत ही संकल्पना मुळात ध्यानामध्ये ठेवून भारत यावरती काम करत असतं. सॉरी, आर एस एस आणि भाजप यावरती काम मुळात करतं. मग अखंड भारत मागणारे ह्या मुंबईसाठी लढतील का, राहतील का? कारण मुंबई ही एक भारताची आर्थिक राजधानी आहे. मुंबईनं आतापर्यंत काय काय झेललं, ज्याप्रमाणे मुंबईचा विकास व्हायला पाहिजे त्या प्रकारे मुंबईचा विकास झाला का, ह्याही गोष्टी पाहाव्या लागतील. आणि म्हणजे जे म्हणतात ना मुंबई हजम करायचे, मुंबई मुंबई चोरायचे वगैरे ह्या गोष्टी, ह्या नेरेटिव्ह, ह्या नेरेटिव्हला थोडा सुद्धा अर्थ नाही.
अहो, ह्या लोकांच्या वरती कुठलाही कसलाही आरोप नाही. हे स्वच्छ निर्मळ लोक आहेत आणि हे लोक कुठल्याही धर्माच्या अगेन्स्ट अजिबात नाहीत, जातींच्या अगेन्स्ट अजिबात नाही. कारण जे यांनी योजना आणल्यात ह्या योजना पूर्ण भारताकरता आहेत, पूर्ण राष्ट्राकरता आहेत, नाही कुण्या राजाकरता नाहीत किंवा कुठल्या धर्माकरता नाहीत. उलट काँग्रेसनं काय केलं होतं, काँग्रेसनं जातीवरून धर्मावरून योजना आणल्या होत्या, पण या सरकारनं योजना ह्या पूर्ण महाराष्ट्रवासियांना, पूर्ण भारतवासियांना या योजना समान आणलेल्या आहेत. त्यामध्ये कुठलीही पार्शिटी नाही किंवा कुठलं जात धर्म बघून कुठल्याही योजना नाहीत आणि कुठल्याही योजनेला त्यांचं स्वतःचं नाव अजिबात नाही. परिवारवाद अजिबात नाही, धर्म जाती हा द्वेष अजिबात नाही. लाडकी बहीण योजना आली, त्यामध्ये सर्व कास्टच्या महिला आहेत, धर्माच्या महिला सर्वच आहेत. लाडका भाऊ योजना यामध्ये सगळेजणच आहेत. म्हणजे प्रत्येक योजनेमध्ये कुणासाठी वैयक्तिक त्यांनी काम केलं नाही. ह्याचं काम हे राष्ट्रासाठी आहे, याचं काम हे अखंड भारतासाठी आहे. म्हणजे हे बघा, म्हणजे हे पेरतात ना, निवडणुका चोरल्या, वोट चोरले, काय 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 चोरलं. पण जो काही तेजस्वी यादव आहे बिहारचा, तो निवडणूक हारलाय, तो स्पष्ट बोलला होता की भाजप हे चोवीस तास काम करत आहे, भाजप हे अखंड काम करत आहे, भाजपचं जे डेडिकेशन आहे हे अमाफ आहे, अपार आहे, अमर्याद आहे. भाजपवाले झोपत सुद्धा नाहीत, हे तेजस्वी यादव स्वतः बोलला होता. कारण काय? कारण यांचं काम ते सांगतंय, काम हे दाखवतंय. आणि काही जे नेरेटिव्ह आहेत, मुंबई हडप करायचे, मुंबई अमराठी लोकांच्या हातामध्ये द्यायचे, मुंबई गुजरातला विकायचे, हे जे काय आहेत ना, अरे मुंबई सोडून द्या, हे अखंड भारत राहावं, पाकिस्तान सुद्धा भारतामध्ये यावा, अफगाणिस्तान भारतामध्ये यावा, बांगलादेश भारतामध्ये यावा, यासाठी हे भाजपवाले प्रयत्न करतात, हे काय मुंबईसाठी करत नाहीत. आणि हा जो काही यांचा बुरका आहे, हा सगळा बुरका ह्या वागळेंनी या ठिकाणी गाळून पाडलाय म्हणा किंवा फाडून टाकला. म्हणजे दगडाला सुद्धा या ठिकाणी खालून वरपर्यंत जायचा चान्स हा या भाजपमध्ये येतो. आणि भाजप ही कुठली परंपरावादी पार्टी नाही. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो पाहिल्या तर असं वाटतंय की जे लोक म्हणतात ना आम्हाला तुम्ही अंधभक्त आहोत, याचा आम्हाला माजही वाटतो, अभिमानही वाटतो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. राम राम, रामकृष्ण हरी.